नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, बांधकाम कामगार आणि इतर इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने एक अतिशय चांगली योजना आणलेली आहे. तर बघा, या मंडळामार्फत भांड्याचा संच दिला जातो. तर बघा, यामार्फत काय काय दिलं जाते ते आपण गेल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं होतं. पण बघा, बांधकाम कामगार आणि इतर बांधकाम जे कामगार आहेत त्यांच्याविषयी जी योजना चालू होती भांडी संच देण्याची, तर मध्ये बऱ्याच जणांनी नोंदणी केलेली होती, त्याच्यामुळे भांड्याचे संच हे अपूर्ण पडले होते आणि त्यामुळे काही काळासाठी, तात्पुरत्या काळासाठी ही योजना म्हणजे भांड्याचं संच वाटप जे आहे ते थांबवण्यात आलं होतं आणि आता परत त्याच्यामध्ये नवीन नोंदणी करण्याला सुरुवात केलेली आहे. तर बघा, शासनाने यासाठी निर्णय घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी काय केलेलं आहे बघ, तर बघा, बांधकाम कामगार व इतर इमारत बांधकाम यांच्यासाठी अर्ज सुरू करण्यात आलेले आहेत. तर बघा, सक्रिय नोंदणी असलेल्या बांधकाम कामगारांना मंडळाच्या माध्यमातून मोफत गृह उपयोगी भांड्यांचा संच दिला जातो. आता यामध्ये बघा काय काय भांडी भेटतात याच्यावर सुद्धा आपण हा व्हिडिओ बनवला होता. बऱ्याच कामगारांची यामध्ये नोंदणी झालेली होती आणि भांडी वाटपाच्या कार्यक्रमाचा लाभ बऱ्याच जणांनी घेतलेला होता. पण बघा, नोंदणी मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे भांड्यांचे संच अपुरे पडले होते आणि त्याच्यामुळे भांडी वाटपाचा हा जो कार्यक्रम आहे त्याला तात्पुरती स्थगिती देण्यात आलेली होती आणि तुम्ही नोंदणी केल्यानंतर तुम्हाला हा संच आता उपलब्ध होणार आहे. आणि जे तात्पुरते थांबवण्यात आलेले होते ते संकेतस्थळ परत चालू करण्यात आलेले आहे. आता ते संकेतस्थळ आपण स्क्रीनवर सुद्धा दाखवलेलं आहे की www.mahabocw.com या संकेतस्थळावर जाऊन आपण आपली नोंदणी करू शकता. तर बघा, त्यामुळे बघा त्यांनी नोंदणी केली, ज्यांनी नोंदणी केली नसेल त्यांनी तात्काळ नोंदणी करून घ्यायची आहे आणि ज्यांनी अपॉइंटमेंट घेतली आहे त्यांनी आपली नोंदणी क्रमांक टाकायचा आहे. आता यासाठी बघा, तुम्हाला www.mahabocw याच्यावरती जायचं आहे. आपण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. आता याच्यावरती गेल्यानंतर बघा, ज्यांनी नवीन नोंदणी केलेली आहे त्यांनी नवीन नोंदणी करायची आहे, पण ज्यांनी नोंदणी केलेली आहे त्यांच्यासाठी बघा त्यांनी अपॉइंटमेंट घ्यायची आहे. तर बघा, याच्यामध्ये तुम्ही तुमचा जो नोंदणी क्रमांक आहे तो टाकल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचे पेज ओपन होईल. त्याच्यामध्ये बघा, लाभार्थ्याचं नाव आहे, आडनाव आहे, त्याच्या वडिलांचं नाव आहे, डेट ऑफ बर्थ आहे म्हणजे जन्मतारीख आहे, त्याचं वय किती आहे आणि त्यानंतर बघा तुम्हाला शिबिर निवडायचं आहे. म्हणजे तुम्हाला ज्या ठिकाणाहून भांडी घ्यायची आहेत त्या ठिकाणी जे तुमच्या जवळचं जिल्ह्यातलं ठिकाण असेल ते निवडायचं आहे. आता बघा, जिल्ह्यांच्या अंतर्गत जिथे शिबिर घेणारी गावं आहेत त्या गावाचं जवळचं तुम्हाला जेणेकरून जवळ पडेल ते गावाचं नाव टाकायचं आहे आणि त्यानंतर ते लिस्टमध्ये असणारं जवळचं गावाचं नाव टाकायचं आहे, हे लक्षात ठेवा. आणि त्यानंतर अपॉइंटमेंट डेट सुद्धा त्या ठिकाणी बघा चौकोनात त्या ठिकाणी निवडायचे आहे. याच्यावर क्लिक केल्यावर बघा तुमच्यासमोर अशा प्रकारचे कॅलेंडर दाखवले जाईल. आता याच्यामध्ये बघा जे लाल रंग आहे ते म्हणजे सुट्टीचे दिवस आहेत, हे दिवस तुम्हाला अपॉइंटमेंटसाठी धरले जाणार नाहीत. आणि जे पिवळ्या रंगाचे आहे ते अपॉइंटमेंट फुल झालेले आहे, म्हणजे त्या दिवशीचा अपॉइंटमेंट फुल झालेला आहे. आणि ज्या बाकीच्या तारखा आहेत त्या तारखेला आपल्याला अपॉइंटमेंट भेटू शकते. तर बघा या निवडलेल्या तारखेच्या दिवशी आपल्याला आपण निवडलेलं जे ठिकाण आहे त्या ठिकाणी जायचं आहे. त्यानंतर खाली आहे बघा डाउनलोड सेल्फ डिक्लरेशन डॉक्युमेंट. आता याच्यावरती क्लिक करायचे आणि हे जे घोषणापत्र आहे ते घोषणापत्र डाउनलोड करायचे, त्याचे प्रिंट काढायची आणि प्रिंट काढल्यानंतर ते घोषणापत्र जशी माहिती तुमचं नाव असेल किंवा इतर जी माहिती तुम्हाला विचारलेली आहे ती माहिती व्यवस्थित भरायची आहे आणि ती माहिती भरल्यानंतर तुम्हाला इथं हे डॉक्युमेंट परत अपलोड करायचं आहे. तर बघा डाउनलोड सेल्फ डिक्लेरेशन डॉक्युमेंट याच्या खाली तुम्हाला गॅलरीमधून निवडायचा ऑप्शन दिलेला आहे. आणि त्यानंतर बघा हे अपलोड केल्यानंतर प्रिंट अपॉइंटमेंट, आता याच्यावरती प्रिंट अपॉइंटमेंट याच्यावरती क्लिक करून आपण तुम्ही भरलेल्या फॉर्मची प्रिंट घेऊ शकता. आणि यामध्ये बघा 17 प्रकारचे एकूण तुम्हाला 30 भांडी भेटणार आहेत. त्याच्यामुळे बघा अशा प्रकारे तुम्ही अपॉइंटमेंट घेऊ शकता. त्याच्यामुळे ज्यांनी अजून नोंदणी केलेली नाही त्यांनी तात्काळ नोंदणी करायची आहे आणि हा लाभ घ्यायचा आहे. आता हा लाभ कोणाला आहे लक्षात ठेवा, जे सक्रिय बांधकाम कामगार आहेत त्यांच्यासाठीच ही योजना आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही पूर्वी नोंदणी केली असेल तर तुम्ही अपॉइंटमेंट निवडायचे आहे की जेणेकरून तुम्हाला तो दिवस निवडून तुम्हाला त्या त्या दिवशी भांड्यांचा संच तुम्ही जे ठिकाण ठरवले आहे, जे तुम्ही गाव निवडलेलं आहे, चूज केलेलं आहे, त्या गावाच्या ठिकाणी तुम्हाला जाऊन त्या दिवशी भांड्यांचा संच घ्यायचा आहे. धन्यवाद.